घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठेकेदार सध्या पूर्ण केलेल्या कामांचा निधी शासनाकडून कधी मिळणार याकडे चातकासारखे डोळे लावून बसले आहेत. एकतीस मार्च तर अवघ्या आठ दिवसांवरती येऊन ठेपलाय, पण पीडब्ल्यूडीची कामे पूर्ण करूनही अद्याप पेंडिंग बिले मिळाली नाही आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता कणकवली आणि सावंतवाडी या दोन्ही विभागामध्ये पीडब्ल्यूडीचे जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे कोटी रुपयांची बिले शासकीय ठेकेदारांची आज अखेर पेंडिंग आहेत. या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग जिल्हा ठेकेदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय प्रभू यांनी शासकीय ठेकेदारांसह पालकमंत्री नितेश राणे यांची पीडब्ल्यूडी कार्यकारी अभियंता कणकवली कार्यालय उद्घाटन प्रसंगी भेट घेतली. त्यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी शासकीय ठेकेदारांना आश्वस्त केले की त्यांची देयके महिन्याभरात देण्याची जबाबदारी माझी आहे. केवळ कार्यालय उद्घाटनच्या मिठाईवर तुमचे भागणार नाही हे माहीत आहे. त्यामुळे ठेकेदारांचे पेमेंट देण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री भोसले यांच्या माध्यमातून लवकरच तोडगा काढला जाईल.
आज जिल्ह्याच्या कानकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रॅक्टर आलेले आहे. मी ह्या जिल ह्या ह्या सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी ह्या निमित्ताने आमचे प्रभूजी आहेत जे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष पण आहेत जिल्ह्याचे, मी त्यांना विश्वास देतो की ह्या सरकारकडून आपल्या काही अपेक्षा आहेत, आपल्या काही पेंडिंग बिलं आहेत, त्याच्यामुळे आपली काही कामं रखडलेली आहेत. आम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्टरांकडे जातो तेव्हा की साहेब आता एकतीस मार्च असा आमच्यासाठी अडचणीची बाब आहे, पण मुख्यमंत्री साहेब असो, अर्थमंत्री साहेब असो, आमची सगळ्या जणांची या निमित्त ह्यावर फार बारकाईने आमचं काम सुरू आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या महिन्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कॉन्ट्रॅक्टरांना निश्चित पद्धतीने गोड बातमी मिळेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो. कुठलीही अडचण सरकार म्हणून आम्ही आपली ठेवणार नाही. कारण का माझा सरकारच्या प्रमुखांना माझा आग्रह तेवढा होता की आपला डोंगराळ जिल्हा आहे, आपल्या इकडे वर्षभरामध्ये आपल्याला सहा महिनेच काम करण्याची संधी भेटते. पंधरा मेच्या नंतर आपल्या इथे रस्त्याची कामं करणं शक्य नाही, म्हणून का रस्त्याची कामं करायची असतील तर आपल्याला क्वचितच चार ते पाच महिने भेटतात. आणि म्हणून निधी देत असताना आमच्यासारख्या जिल्ह्याला तुम्ही प्राधान्य द्या.
असा आग्रह मी आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे आणि संबंधित खात्याचे आमचे जे शिवेंद्र राजे भोसले आहेत त्यांच्याकडे मी आग्रही केलेला आहे. आमच्या महेशकर मॅडमना पण हा विषय चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपलं जी काही थकबाकी राज्य सरकारकडून आहे ती निश्चित पद्धतीने पूर्ण होईल, हा विश्वास मी तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. हे मुद्दामून ही माहिती का दिली, नाहीतर तुमच्या मिठाईवर या कॉन्ट्रॅक्टरांचं भागणार नाही. ते बिचारे सगळेजण आशेने इथे यासाठी आलेले आहेत की बाबा सरकार आम्हाला कधी मदत करताय, कारण का त्यांनी आपलं आपलं कामं केलेले आहेत. शेवटी आम्ही सरकार म्हणून अगर त्यांना विश्वास देऊ शकलो नाही तर त्यांच्या आपण जिल्ह्याच्या विकासाला पण त्या निमित्ताने खीळ बसेल असा मानणारा मी आहे. म्हणून या निमित्ताने परत एकदा आमचे सार्वजनिक बांधकामच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांचं, आमच्या सर्व गुरुजी असतील आणि त्यांच्या सगळ्याच टीमचं मी तुमच्या सगळ्या जणांचं मनापासून तुमचं अभिनंदन करतो. एक चांगली नवीन सुरुवात या निमित्ताने तुम्ही या बांधकाम कार्यालयाच्या निमित्ताने केलेली आहे, म्हणून परत एकदा आपल्याला शुभेच्छा देतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.